नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत, माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या दुसऱ्या म्हणजे शुक्र ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या वृषभ राशीच्या या ऑगस्ट 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच नेहमी सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी म्हणजे आपल्या जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या ऑगस्ट महिन्यातील 1 ते 31 तारखेतले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार आपण हे जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्याला कोणता करायचा आध्यात्मिक उपाय हे सुद्धा त्या व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या ऑगस्ट महिन्याचा जर आपण विचार केला तर आपल्या पंचम या शुभ स्थानाचा जो स्वामीग्रह आपल्या राशीच्या, हा बुध याही महिन्यात संपूर्ण महिन्यासाठी कर्क राशीमध्ये पराक्रम स्थानात राहणार आहे व 16 जुलै पर्यंत म्हणजेच महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात रवी ग्रहाबरोबर शुभ असा बुधादित्य योग सुद्धा करणार आहे. त्याचा सर्वाधिक लाभ विद्यार्थी मंडळींना विद्या अभ्यासातील योग्य निर्णय घेणं आणि अर्थातच अभ्यासातली प्रगती करण्यासारखा मनासारखी शिक्षण संस्था निवडण्यासाठी उत्तम होईल. विशेष करून वाणिज्य, commerce, medical, finance, business management, law, कायदा, event management, multimedia, graphic designing अशा संदर्भातल्या गोष्टी ज्यालाच आपण कला आणि कलाक्षेत्र म्हणतो. तसेच इंटिरियर डिझायनिंग, फॅशन डिझायनिंग, कला कौशल्य, तंत्रज्ञान, नाटक, सिनेमा यामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना याचा विशेष लाभ होताना दिसेल. कॅम्पस इंटरव्ह्यू, शिष्यवृत्ती, स्पर्धा परीक्षा यासाठी सुद्धा हा कालखंड विद्यार्थ्यांसाठी अनुकूल परिणाम देणारा राहणार आहे. शिवाय ज्यांना सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ फलदायी आहे. गरज आहे ती मात्र आपल्या मेहनतीची, योग्य नियोजन व निर्णय क्षमतेची. तसेच आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र, हा शुक्र 20 ऑगस्टपर्यंत धनस्थानातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा महिना आपला लाभ वाढवणारा राहील. विविध मार्गाने विविध आर्थिक स्रोत निर्माण होताना या काळात दिसते. आपल्या प्रयत्नांमध्ये आपल्या प्रयत्नांच्या माध्यमातून आर्थिक उत्पन्न वाढवायची संधी या काळात उत्तम असल्यामुळे त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र वाढवा. तर ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी योग्य सल्ला घेऊन गुंतवणुकीचा मार्ग अवलंबायला सुद्धा हा कालखंड शुभ राहील. 30 ऑगस्ट नंतर तिसऱ्या घरात म्हणजे पराक्रम स्थानात येणारा हा शुक्र ग्रह कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास घडवेल. ज्या मंडळींचं कार्यक्षेत्र हे फिरण्याशी आहे त्यांना याचा विशेष लाभ मिळेल. हॉटेल व्यवसाय, travels and tourism, publication, social media, event management अशा विषयामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना याच शुक्र, बुध व गुरु या ग्रहांचं साह्य उत्तम राहत आहे. व्यवसाय वृद्धी करण्यासाठी, नव्याने याच व्यवसायामध्ये पदार्पण करण्यासाठी. शुक्र हा प्रणयाचा ग्रह म्हणून सुद्धा ओळखला जातो, त्यामुळे प्रेमसंबंध जुळून येण्यासाठी व आयुष्याचा जोडीदार निवडण्यासाठी हा शुक्र ग्रहाचा योग वैवाहिक आणि विवाह इच्छुक मंडळींना सुद्धा शुभ परिणाम देईल. कला, सौंदर्य, क्रिएटिव्हिटी अशा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना हा महिना विशेष लाभाचा राहील. तसेच जुने अडकलेले काही आर्थिक व्यवहार असतील तर ते पूर्ण करण्यासाठी, उधारी उसनवारी यांची वसुली करण्यासाठी अवश्य आपले प्रयत्न वाढवू शकता. लाभ मिळण्याची शक्यता अधिक राहील. अर्थात खर्चाचं प्रमाण सुद्धा या काळात जरा मोठं राहणार आहे. कन्या राशीत कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये अगदी महिन्याभरासाठी राहणारा मंगळ ग्रह पोटाचे आजार, पित्त विकार सांभाळण्याची मात्र आरोग्याच्या बाबतीत सूचना देतो आहे. तर आपल्या मुलांशी वाद निर्माण होणार नाहीत याची सुद्धा आपल्या राशीच्या मंडळींना काळजी घ्यायची आहे. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी या काळात आपल्या आरोग्याच्या संदर्भात जरा जास्त काळजी घेणं महत्त्वाचं राहील. अधिक धावपळ दगदग न केलेली अशा महिलांनी उत्तम. मात्र ज्यांना जमीन जुमल्यात गुंतवणूक करायची आहे त्यांनी आपले निर्णय या काळात अवश्य घ्यावेत. कन्या राशीत आलेला हा मंगळ ग्रह 13 सप्टेंबर पर्यंत कन्या राशीतच राहणार आहे, म्हणजे पुढचाही महिना जवळजवळ 1.5 महिना. अशा या मंगळ ग्रहाचा प्रवास याची काय बरं आपल्याला मिळतील सर्वच 12 राशींना फळं या विषयाचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होईल, पाहायला विसरू नका. अधिक माहितीसाठी त्याची अवश्य तो व्हिडिओ पहा. शिक्षणाबरोबरच नोकरीची संधी घेण्यासाठी सुद्धा या महिन्यातील ग्रहयोग शुभ राहतील. व्यावसायिक मंडळींना आपला व्यवसाय नवीन जागेमध्ये स्थलांतरित करणं, व्यवसायासाठी नवीन जागा घेणं, व्यवसायाची नवीन शाखा सुरू करणं या सगळ्या गोष्टींसाठी अनुकूल अशी ग्रहस्थिती या महिन्यात आपल्या राशीसाठी तयार झालेली आहे, त्याचा अवश्य आपण फायदा करून घेऊ शकता. तसेच व्यवसायासाठी काही नवीन शिक्षण, काही नवीन शिकायचं असेल, काही घ्यायचं असेल त्या आपल्या व्यवसायात वाढ करण्यासाठी तर अवश्य आपण ते निर्णय या महिन्यात घेऊ शकता. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी काही नवीन जबाबदाऱ्या अंगावर पडतील याची तयारी मात्र करून ठेवा, म्हणजे मानसिक त्रास होणार नाही. ज्यांच्या कामाच्या ठिकाणी अपघाताची शक्यता आहे, थोडीशी अडचणीची अशी कामं आपण करत असाल, अत्यंत कठीण व प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला जर काम करावं लागत असेल, तशा परिस्थितीत आपण कार्यरत असाल तर अशा मंडळींनी आपल्या सुरक्षतेची अवश्य काळजी घ्यायची आहे.
ऑटोमोबाईल, मशिनरी, बांधकाम, पेट्रोलियम, खनिज, खाणकाम, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिसिटी, पॉवर अशा क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना कामाच्या ठिकाणी काही नवीन चांगल्या संधी मिळतील. तर या क्षेत्रात नोकरी शोधत असलेल्या मंडळींसाठी सुद्धा नोकरीची संधी मिळण्याचे योग या महिन्यात उत्तम आहेत. प्रयत्नांमध्ये मात्र कसूर बिलकुल करू नका. इंटरव्ह्यूसाठी मात्र तयारी जरा जास्त जोरकस ठेवावी लागेल. वैवाहिक जीवनामध्ये आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे अशाच पद्धतीने वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन सूक्ष्म पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला यातलं मार्गदर्शन याची आम्ही आधी माहिती पाठवतो, ते अवश्य वाचा, माहिती करून घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन आपल्या घरबसल्या घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर नेहमीच आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर आपल्या राशीला finance, banking, logistic, infra, oil, steel, pharma, FMCG हे सेक्टर विशेष फायद्याचे ठरतील. अवश्य योग्य जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहील. उतावळेपणा मात्र जरा टाळलेला बरा राहील. तर मंडळी, ही होती या ऑगस्ट महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेत आहोत ते म्हणजे थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचं दैनिक राशीफळ. यामुळे या महिन्यातील अगदी 1 ते 31 ऑगस्ट शुभ आणि अशुभ दिवस अजून जरा जास्त सहज समजायला सोपे जाते. चला सुरुवात करूया. महिन्याचे पहिले 2 दिवस म्हणजे 1-2 ऑगस्ट आरोग्यावर लक्ष देणारे आहेत. आरोग्यावर लक्ष द्या, वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा, विरोधकांना कमी लेखू नका, त्यांच्यावर सुद्धा लक्ष ठेवा, त्यांच्या हालचालींवरती बारीक लक्ष ठेवा. 3-4 ऑगस्ट व्यावसायिक आणि विवाह इच्छुक मंडळींसाठी उत्तम दिवस. नवीन गोष्टींची खरेदी, व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल असलेलं वातावरण. तर कोर्ट कचेरीची कामं करण्यासाठी, काही निर्णय महत्त्वाचे घेतलेले एक्झिक्यूट करण्यासाठी अवश्य विचार करू शकता. 5, 6, 7 ऑगस्ट आरोग्याच्या बाबतीत थोडेसे नाजूक दिवस. लांबचे प्रवास आरोग्याच्या कारणांसाठी टाळलेले उत्तम राहतील. तर मानसिक त्रास कमी करण्यासाठी अवश्य शांतता आणि शांततेत निर्णय घ्या. 8 ते 13 ऑगस्ट हे पुढचे 6 दिवस आर्थिक उत्पन्न चांगलं राहील, तर गुंतवणूक करण्यासाठी अतिशय शुभ दिवस. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी नवीन संबंध वाढवायला संधी मिळेल. थांबून राहिलेली काही कामं पूर्ण करण्यासाठी ही उत्तम वेळ. महत्त्वाचे निर्णय घेणं यासाठी अनुकूल वातावरणाची साथ मिळेल. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची साथ सोबत सुद्धा चांगली मिळेल.
एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य यासाठी हे दिवस शुभ राहतील. नोकरदार मंडळींना विशेष शुभ असणारे हे दिवस. 14-15 ऑगस्ट आरोग्य, आर्थिक व्यवहार, लेनदेन, गुंतवणूक जरा सांभाळून करायचे आहेत. या काळात आपल्या व्यवहारावरती जरा बारीक लक्ष ठेवा. कुठेही अनावश्यक खर्च होत नाही ना, त्यावरती काळजी घ्या. कारण नसताना खरेदी करू नका. उधारी उसनवारी नकोच. आर्थिक व्यवहार गरज असतील तरच करा. 16 ते 22 ऑगस्ट हे 7 दिवस उत्तम, आनंदी, सुखी दिवस. स्वतःच्या विषयामध्ये महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन काहीतरी शिकणं यासाठी अनुकूल दिवस. मान सन्मान, पदप्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात उत्तम मिळेल. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठी, एक्झिक्यूट करण्यासाठी हे योग्य दिवस. त्यामुळे काही नवीन विचार, नवीन निर्णय घेण्यासाठी उत्तम वेळ. 23-24 ऑगस्ट घरगुती मुद्द्यांवर अचानक काही ना काही चिंता वाढतील, काळजी घ्या. मात्र घरासाठी काही खरेदी करणार असाल तर उत्तम दिवस. 25, 26, 27 ऑगस्ट हे पुढचे 3 दिवस विद्यार्थ्यांना अत्यंत शुभ. इंटरव्ह्यू, स्कॉलरशिप, महत्त्वाच्या परीक्षा या काळात आल्यास आपल्या पराक्रमाला, कार्याला उत्तम यश मिळवून देतील. शेअर मार्केटसाठी गुंतवणूक करणं लाभाचं राहील. उत्तम लाभ आणि शुभ परिणाम देणारे हे दिवस. विद्यार्थी आणि गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ दिवस. प्रॉफिट बुकिंगची संधी सोडू नका. 28-29 ऑगस्ट आरोग्याची काळजी घ्या. निर्णय घेताना कुठलीही घाई करू नका, नाहीतर फसगत होण्याची शक्यता वाढेल. 30-31 ऑगस्ट शुभ दिवस. निर्णय नवीन घेणं, गुंतवणूक करणं यासाठी अत्यंत अनुकूल दिवस. मंडळी, ही होती ऑगस्ट महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची ही माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी नक्की आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यात कोणती करायची साधना, उपासना. तर या महिन्यामध्ये आपल्याला गणेशाची उपासना वाढवायची. यासाठी रोज संकटनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्ष याचा आवर्जून एक तरी पाठ करा. ज्यांना वेळ असेल त्यांनी 11 पाठ करा. मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची ऑगस्ट महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. अधिक अधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याकरता शेअर करायला विसरू नका. आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात आपल्याला कुठेही मागवायचं असेल तर आमच्या 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ भारतात मागवायचा असेल कुठेही तर 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता.
त्याचप्रमाणे शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध प्रकारची शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर करा. तसेच मंडळी, या चातुर्मासाच्या निमित्ताने आम्ही घेऊन आलेलो आहे अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक. यामध्ये 108 नामांचं संकलन 27 देवदेवतांचं केलेलं आहे. याचाही आपण आनंद घ्यायचा असेल तर हे पुस्तक 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पितळेचं पात्र, यामध्ये 2 तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर लवंग तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत मिळते. याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मागवायचं असेल तर अवश्य तिथून माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. म्हणजे असा हा वृषभ राशीसाठी ऑगस्ट महिना शुभ राहो आणि सगळ्या प्रकारच्या मनोइच्छित कामना पूर्ण हो याच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये मिथुन राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.